पवित्र हजला जाणाऱ्या यात्रेकरूंना कोपरगावच्या सर्वपक्षीय नेतेगण तसेच हिंदू बांधवांनी दिल्या मनःपूर्वक शुभेच्छा. शहरात घडले एकीचे दर्शन, हम सब एक है चा नारा. सर्वप्रथम पहलगाव येथील हल्ल्याचा केला तीव्र निषेध. शहीद झालेल्यांना वाहिली श्रद्धांजली. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी दिल्या शुभेच्छा व हज यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंचा केला यथोचित सत्कार व तेथे जाऊन भारताच्या एकता व अखंडतेसाठी करावी प्रार्थना असे आवाहन त्यांनी केले. सतर्क 24 तास न्यूज कोपरगावकरिता रहीमका पठाण. धन्यवाद.
महमूद सय्यद आणि मुस्लिम विकास कमिटीचे सर्व सदस्य, कारण मी त्या दिवशी पत्रिका बघितल्यानंतर असलम भाई तुमची मुस्लिम विकास कमिटी पूर्वीची आठवली. तेव्हा तुम्ही सर्वजण एक सामाजिक काम या शहरामध्ये हाती घेतलेलं होतं. मुस्लिम विकास कमिटीमध्ये तुम्ही सर्व आयुब भाई असतील आमचे सर्वच काही ना काही कार्यक्रम तुमचा चालू असायचा आणि अनेक दिवसानंतर कोपरगाव तालुका मुस्लिम विकास कमिटी हे नाव वाचल्यानंतर जुने दिवस आठवले का बरं ही सर्व मंडळी आमची मुन्नाभाई असतील हे सर्व आम्ही एकदम गुणागोविंदाने ह्या शहरात राहत असतो. कधी कुणाचं
इकडे तिकडे आपण बघतो वेगळ्या प्रकारचा एक आक्रोश तयार झालेला आहे, परंतु तो आक्रोश असताना देखील एक सूर कायमच असा निघत असतो की जे हिंदुस्थानात राहून हिंदुस्थानावर प्रेम करणारे असे जे आमचे मुस्लिम बांधव आहेत ते आमचेच आहेत आणि त्यांच्यात आणि आमच्यात कुठलाच भेद नाही. हा पण एक सूर आज आपण बघतोय की तिकडे काही जरी झालं असेल दहशतवाद, परंतु जे आपले आहेत त्यांना आपलं म्हणण्याचं मन मोठं आपण एकमेकांनी नेहमीच केलेलं आहे. कारण आपण जरी धर्माधर्मात विभागलेले असू, म्हणजे मुस्लिम म्हणूया किंवा आम्ही स्वतःला हिंदू म्हणतोय, आम्ही हिंदू आहोत, आपण मुस्लिम म्हणून धर्मात आपण विभागले गेलेलो आहोत, मात्र आपला मार्ग एकच आहे. आपला मार्ग एक आहे, आपलं रक्त एक आहे. कारण आपण सगळेजण वेगळ्या प्रकारचं अन्न खातो, हिरव्या भाज्या खातो, पांढऱ्या भाज्या खातो, गव्हाची पोळी खातो, बाजरीची भाकरी खातो, सगळ्या वेगळ्या प्रकारचं अन्न खातो. परंतु जर सगळ्यांचं जर रक्त बघितलं तर एकाच रंगाचं ते रक्त आपल्याला दिसून येतं आणि त्या रक्ताचा रंग हा लाल असतो. आणि जर रक्त जर लाल असेल तर नक्कीच ते जर एका रंगाचं प्रत्येकाच्या शरीरात बनत असेल ना तर बनवणारी शक्ती सुद्धा एकच आहे, फक्त त्या शक्तीचे नाव वेगळे वेगळे आहेत. त्याला कोणी अल्लाह म्हणेल, आम्ही भगवान म्हणू, परमेश्वर म्हणू. म्हणून आपले मार्ग सुद्धा एक आहे. आपण नेहमीच माणूस भगवंतावर प्रेम का करत असतो? कारण भगवंताशिवाय कोणी दुसरं मोठं नाही. आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये केलेल्या चुकांचं क्षमा मागण्यासाठी प्रत्येक जण आपल्या देवाजवळ जात असतो. मग तुम्ही नमाजच्या रूपाने जाल, आम्ही आमच्या भगवद्गीतेच्या माध्यमातून परमेश्वराला काय करत असतो? अधिष्ठान करत असतो आणि आपल्या चुकांची माफी मागत असतो. आता हजला जाणारे यात्री असतील, त्यांचा सुद्धा हजला जाण्याचा हेतू एकच असतो की मी माझ्या आयुष्यात आल्यापासून केलेल्या सर्व चुकांचं परमेश्वरा तू मला काय कर, अल्लाह तू मला माफ कर. आणि
आज या ठिकाणी गांधीनगर भागामध्ये मुस्लिम विकास कमिटीच्या वतीने जे हजला आपले मुस्लिम बांधव जे जाणार आहे, तर त्यांना मी युवा सेनेतर्फे व जे महाकाल मित्र मंडळातर्फे व कोपरगाव शिवसेनातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. त्यांची जी हज यात्रा आहे ती सुखरूप हो अशी प्रार्थना करतो आणि कोपरगावकरांसाठी व भारतासाठी त्यांनी तिकडं प्रार्थना करावी का जे असे हल्ले जे आपल्या भारतावरती होत आहे तर त्या हल्ल्यापासून आपण सुरक्षित राहिलं पाहिजे अशी त्यांनी दुवा केली पाहिजे असं मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे कार्यक्रम ठेवलेलं होतं हे हज यात्रेसाठी ठेवलेलं होतं. त्यामध्ये जे आमचे हिंदू बांधव आणि सर्व धर्मी सर्व पक्षी जे लोक आले, मी त्यांच्या मुस्लिम विकास कमिटीतर्फे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो. जे त्यांनी एकतेचा संदेश दिलेले, हे एकतेचा संदेश कोपरगाव तालुक्यासाठी किंवा कोपरगाव अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी नाही, हे पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही आहे, हे पूर्ण देशासाठी आहे. आणि जे एकता दिले तर मी हज लोकांना प्रार्थना करतो का त्यांनी हजच्या ठिकाणी जाऊन समजे धर्मासाठी एकताच्या संदेशची दुवा करावा, हीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व धर्मीय असा कार्यक्रम आहे. पवित्र हज यात्रेला जाताना मुस्लिम बांधव, त्या सर्व बांधवांना आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि तिथे गेल्यानंतर देशात सुखशांती लाभू दे अशी त्यांना विनंती करतो. कारण मुस्लिम धर्मियात हज यात्रेचं खूप मोठं महत्व आहे. का एकदा तरी आयुष्यात हज करावा अशी प्रत्येक मुस्लिम बांधवाची इच्छा असती आणि त्या सर्व भाविकांची इच्छा या निमित्ताने पूर्ण होत आहे. आमचे मेहमूद भाई सय्यद असतील, हाजी सद्दाम भाई असतील, शफीक भाई सय्यद, हुसेन भाई यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या तसं पाहिलं तर कोपरगाव तालुका मुस्लिम विकास कमिटीची स्थापना होऊन जवळजवळ 30 एक
हे हजचे जे प्रोग्राम असतात हे छोटेसे आणि मस्जिदमध्ये घेण्यात येतात. पण यावेळेस आमचे शफीभाई सय्यद असे बोलले की आपण हा प्रोग्राम आपण चौकावर घेऊ, गल्लीमध्ये घेऊ, म्हणजे काय लोकांच्या लक्षात येत सगळ्या गोष्टी. आणि जे हजला जाणारे लोक आहेत जसे पंढरीला जातात किंवा तिरुपती बालाजीला जातात, तिकडे जातात, जसे हिंदू लोक सगळ्यासाठी, सगळ्या देशासाठी प्रार्थना करतात शांतीसाठी, अमनसाठी, तसंच काशीला पण जातात. तसं तुम्ही सगळ्या हजीला जाणाऱ्यांना सांगेल की बा तुम्ही आपल्या देशासाठी अमन आणि शांती पाहिजे. आपला पूर्वाचा जो भारत होता तो भारत आपल्याला आता पाहिजे. आता लय झाला, अति झाला. आता काय एकमेकाच्या मनामध्ये दोष एक मना हे, पण काही लोक भरत मोरे साहेब सांगते, मी उदाहरण देऊन राहिलो की या गळ्याला गळा लावून आणि खऱ्या प्रमाणे बात करणार. बाकीची आमचे सैन्य असेल किंवा आमच्या बरेच मित्र आहेत, असं काही नाही, पण खऱ्या मने.
वास्ते ये कमेटी का वापरता कहीं भी राजकारण, कोई भी राजकीय व्यासपीठ पे ये कमेटी का नाम लिया नहीं जाता. जब भी कुछ काम आएंगे, कौमी काम आएंगे, धार्मिक काम आएंगे, सभी को एक जगह लाने का काम आएगा, उसके वास्ते हमारी कमेटी है. वैसे ही इस कमेटी का मकसद आज का जो है, हमारे मतलब जो ये आज की जो बैठक देख रहे हैं, आप जो प्रोग्राम देख रहे हैं, ये प्रोग्राम में हमारे शफीक भाई का दिमाग में एक बात है कि आज देश भर में, महाराष्ट्र भर में जो माहौल चल रहा, इस माहौल के बाहर भी एक दुनिया है जहां पर हम बंधु भाव भाई के जैसा रहते हैं. अभी हर टाइम में अगर देखेंगे ये माहौल खराब, माहौल खराब, आम आदमी को इससे कुछ लेना नहीं. आम आदमी, जनरल आदमी, कुछ राजकीय पुढारी गांव का वातावरण खराब करना चाहते. गांव के अंदर वो अपने देश में जो वो दुर्घटना वो पूरी हुई, गलत हुई, हम सब मानते हैं. इसमें कोई जात का, समाज का, धर्म का कोई विषय आता नहीं. जब भी ये ऐसे कोई देश में मसले आते हैं, हमारे भारत देश के ऊपर जब भी कुछ ऐसे अड़चन आते तो हम सब हिंदू मुस्लिम एक जगह आके कंधे से कंधा लगा के हम इस देश के लिए खड़े होते हैं. अभी 8 दिन पहले, 4 दिन पहले जो पहलगाम यहाँ पर जो हुआ, ये निंदनीय है, बहुत बुरा गलत हुआ. लोगों के बाल बच्चे, उनके घर वाले, जो उनके आज कुछ 8 दिन पहले शादी हुई थी वो।
त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं सर्व जमा झालो, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि हजला जाणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना हज यात्रेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.